या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचा रोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत प्रभू हनुमान यांच्या जन्मोत्सवासंदर्भात. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखानं बोला बोला जय जय हनुमान. येवला तालुक्यात विविध ठिकाणी हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील पारेगाव येथील संकटमोचन हनुमान मंदिरात पहाटे काकडा आरती होऊन जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर धानोरे येथे एकावन्न फुटी हनुमानाच्या दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासून रीघ लावली होती. भव्य हनुमान मूर्तीच्या पाद्यपूजेनंतर hanuman chalisa पठण करून प्रभू हनुमानाचा जयघोष करण्यात आला. तसेच येवला शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात पहाटेपासूनच सामूहिक hanuman chalisa पठण करून हनुमानाचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर रोकडेबा हनुमान मंदिरात देखील हनुमान जन जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विविध ठिकाणी मंदिरं आकर्षाने ला विद्युत रोषणाने सजून गेली होती. तसेच फुलांची सजावट देखील करण्यात आली. दक्षिणमुखी हनुमान मंदिराला चांदीचे दागिने देखील प्रदान करण्यात आले होते. हनुमानाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी विविध मंदिरांमध्ये गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज आमच्या येवला तालुक्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात हनुमंताची यथोच्च पहाटपासून तर सायंकाळपर्यंत या ठिकाणी पूजेचं आयोजन केलेलं आहे. जी आमच्या हनुमंताची मूर्ती आहे ती एकावन्न फूट एवढी मोठी मूर्ती आमच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि अतिशय छान प्रकारे या ठिकाणी ही पूजेचं आयोजन केलं जात असतं. या ठिकाणचे जे ठाणापती आहे ते महंत म- रामेश्वरानंद गिरीजी महाराज या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात छानपैकी पूजा अर्चा करून या स्थानाचं महत्व अतिशय वाढवण्याचा बत्तीस साल से हाँ वो जो है वो हमारे रामेश्वरानंद गिरिजी महाराज वो कर रहे, उसको हम सब गांव के वती ने उसको हम हमको सब आशीर्वाद वो दे रहे, वो सब सब प्रगति हमारी हो रही.
तीस साल से.
हम.
आज येवला तालुक्यातील मोठा मारुती येथे एकावन्न फुटी मूर्ती आहे. जन्मोत्सव निमित्त एकावन्न फुटी मूर्ती इथं सकाळपासून विधिवत पूजा व महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणे अ, ब- सर्व भक्त भाविक आयोजित आयोजित केला असून सर्व भक्त भाविक मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद लाभ घेतात व इथं पूजा वगैरे व्यवस्थित पूर्णपणे पार पडत आहे सकाळपासून.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.